C MARATHI, चर्चाही होणारच.
जुन्या वादाच्या कारणावरून एकास दगडानं मारहाण करून जखमी केलं. पृथ्वीराज विजय जाधव वय बावीस, राहणार शहापूर असं जखमीचं नाव आहे. या प्रकरणी रविकांत चंद्रकांत घोलकर वय बत्तीस व अमोल उर्फ रवींद्र शिवाजी कामते वय पंचवीस, राहणार आसानगर असा दोघांवर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना चोवीस जून रोजी दुपारी चारच्या दरम्यान आसरानगर बस स्टॉप इथे घडली आहे. याबाबतची तक्रार अजय संजय भोसले वय बावीस यांनी केली दिली. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, तक्रारदार अजय, त्याचा मित्र पृ- पृथ्वीराज जाधव तसेच राहुल होजगणी हे पाटील मळा ते शापूर रोड असे मोटरसायकलवरून जात होते. दरम्यान संशयित आरोपी रविकांत व अमोल दोघेजण आसरानगर बस स्टॉप समोर या ठिकाणी येऊन पृथ्वीराज याला जिवंत ठेवणार नाही असं म्हणत रस्त्याकडेला पडलेल्या दगडानं अजय व त्याचा मित्र पृथ्वीराज याच्या अंगावर फेकण्यास सुरुवात केली. पृथ्वीराज याच्या डोक्यात व तोंडावर दगड मारून त्याला गंभीर जखमी केलं. या घटनेनंतर पृथ्वीराज याला अजय व त्याचा मित्र सौरभ याने सौरभ माने यांनी मोटरसायकलवरून दवाखान्यात नेत असताना पाटील मळा इथं सौरभ याची मोटरसायकल थांबवून पुन्हा लाथाबुक्क्याने मारहाण केल्यानं केल्याचं दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. सी मराठीसाठी क्राईम रिपोर्टर प्रभाकर बंडकर.
C MARATHI, चर्चाही होणारच.